नाशिकमधून शिवसेना आणि महाविकास आघाडी उमेदवार विजयी होतील असं मत वरुण सरदेसाई यांनी व्यक्त केलं आहे. योग्य तो निर्णय उद्धव ठाकरे घेतील. संभाजीनगरमध्ये शिवसेनेचा उमेदवार विजयी होईल.
उमेदवार कोण असेल, काय असेल हे मला माझ्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं नाही, पण महाराष्ट्रातल्या सगळ्या अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार विजयी होतील याकरता माझ्यासारखेच असंख्य प्रामाणिक कार्यकर्ते आम्ही काम करत राहू. केवळ कल्याणच नाही तर सगळ्याच उमेदवार जे असतील त्याची जबाबदारी ही युवासेना शिवसेना सचिव या नात्याने माझ्यावर असणार आहे, माझ्यासहित आमच्या सगळ्या टीमवर असणार आहे. जो उमेदवार असेल उद्धव ठाकरे साहेब ज्याला जबाबदारी देतील त्याचा प्रचार आम्ही करणार.
संपूर्ण महाराष्ट्र उद्धव ठाकरे यांनी पिंजून काढलाय. उद्या देखील महाविकास आघाडी सभा होणार आहेत. सगळीकडे युवा आघाडी बरोबर असणार आहे, असंही मत युवा सेना सचिव वरुण सरदेसाई यांनी व्यक्त केलं आहे.
प्रचार दौरे तर सुरूच आहेत. एका बाजूला उद्धव ठाकरे साहेब आपण पाहू शकता विधानसभा निहाय संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतायत. गेल्या एक ते दीड महिन्यामध्ये त्यांच्या जवळपास सत्तर ते ऐंशी सभा झालेल्या आहेत. उद्या आपण मला वाटतं इंडिया आघाडीची एकत्रित शिवाजी पार्कला सभा आहे, त्याच्यानंतर त्यांचा दोन दिवसाचा हिंगोली लोकसभेचा दौरा आहे, त्यानंतर परत एकदा यवतमाळ वाशिमला ते जाणार आहेत, बुलढाण्याला जाणार आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांच्या सभा सुरू आहेत. राहुल गांधी साहेबांची भारत जोडो यात्रा ही महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. पवार साहेब देखील आता बाहेर पडलेले आहेत, त्यांच्या लाखोंच्या सभा होत आहेत आणि त्यामुळे आमचा देखील कुठेतरी खारीचा वाटा असावा म्हणून सगळे युवक युवती एकत्रित येऊन महाविकास आघाडीचा प्रचार करायला आम्ही सुद्धा प्रयत्न करतो.